नमस्कार, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज शनिवार आणि आता आपण चाललो आहे रत्नागिरीला. गणपतीचं गाणं रेकॉर्ड करायचं आहे. तर बरेच दिवसांनी शाहीर मंगेश गुरव आज आपल्याला दिसतील आणि त्यांच्यासोबत आपण रत्नागिरीला जातो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस चालू झाला आहे, त्यामुळं आता आपण डायरेक्ट स्टुडिओमध्येच भेटू आणि आपण पहिल्यांदाच जातो स्टुडिओमध्ये. कशा प्रकारे एक्सपिरियन्स आहे तर आपण शेअर करू. चलो, तर फायनली आपण पोचलेलो आहोत आणि हा स्टुडिओ आहे रत्नागिरीमध्ये कुवारबावमध्ये आलेला आहे. आणि हा मुंबईतून गाडी चालवून दमला आहे, आराम करतोय आणि आतमध्ये मंगेश गुरव ट्राय करतायत, रिहर्सल करतायत.
आणि आता असं म्हणजे ते चेक केलं का एकदम फुल लाईव्ह लागत आहे जसं म्हणजे की असं म्हण धरती अंबरा एकदम फुल थोडा जरा एकदा बघा.
नाही घाबरत नाही.
चार.
धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
असं हा हा आवाज
तिथं एनर्जी नाही काढत असतो इथं.
तर आता आपण या गाण्याला कोरस देऊया. तर मी आहे, बबलू आहे आणि पांढऱ्या, असे आम्ही तिघेजण कोरस द्यायला आहोत.
धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
बरोबर आहे.
लाईट गेली ना, <laughs>
तर हे गाणं रोहित गुरव याने लिहिलेलं आहे. दोन गाणी आहेत, तर दोन्ही गाणी त्यानेच लिहिलेली आहेत.
धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी. किलबिल किलबिल पक्षी गाती गोड स्वरात गाणी, इंद्रधनु हा सप्तरंगाने नाच नभाच्या उरी. धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी, नभामधी खेळ करी वाऱ्याच्या लहरी, भिजुनिया दरवळतो निसर्ग हा भारी. धरणी माता चिंब न्हाली, तुझ्या आगमना सज्ज झाली. हिरवे हिरवे गाल गालीचे हरित तृणे मखमाली, त्या मखमाळीवरी शोभते सुंदर ही फुलराणी. धरती अंबराला सांगते हसुनी.
तीन तीन नंतर बोलायचं.
नंतर बोलायचं.
धरती अंबराला सांगते हसुनी, धरती अंबराला सांगते हसुनी, रूप गणाचे पाहुनी.
हा.
आवाज जरा वाढव.
सजली वसुंधरा शालू नेसला.
हे सगळं नंतरचं पार्ट, आधी गाणं होते. दिसतोय का मी? स्टँड येतोय?
आला वाजला मेघांचा टाळ माझा गणरायाला, वाजला मेघांचा टाळ माझा.
हा भात. इकडं बघा.
वाजला मेघांचा टाळ माझा गणराया, वाजला मेघांचा टाळ माझा गणरायाला, वाजला मेघांचा टाळ माझा गणरायाला.
शालू नेसला, सजली वसुंधरा शालू नेसला. वाजला हा मेघांचा टाळ माझा गणरायाला, वाजला हा मेघांचा टाळ माझा गणरायाला, वाजला हा मेघांचा टाळ माझा गणराया.
वाजला हा मेघांचा टाळ माझा गणरायाला. हा.
वाजला हा मेघांचा टाळ माझा गणरायाला, वाजला हा मेघांचा टाळ माझा गणरायाला.
हा.
तीन टाइम. वाजला हा मेघांचा टाळ.
मेघांचा ताल.
हा, थोडा पाठवून दे.
इथे बोल.
वर घे अजून.
सजली वसुंधरा,
नाही, इथेच बरोबर आहे ते, कारण ते
सजली वसुंधरा,
जेव्हा मी बोलतो त्याच्यानंतर बोला.
सजली वसुंधरा, शालू नेसला, सजली
वन टू, एक एक काम कर, एक हेडफोन काढ, पाठी पाठी इकडे. हा, हे.
सजली वसुंधरा,
हा, आता रिदमला बरोबर आला, फक्त सुराला. सॉरी, 2 3 4.
सजली वसुंधरा,
अजून एक बार. 1 2 3 4.
सजली वसुंधरा, सजली वसुंधरा,
नाही नाही नाही. हा, वसुंधरा.
सजली वसुंधरा, शालू नेसला.
घे, लगेच घ्या. 1 1 2 3.
सजली वसुंधरा, शालू नेसला.
फक्त काय होतं माहिती आहे,
सजली वसुंधरा, शालू नेसला.
मध्ये मध्ये सूर जात आहेत. हा.
सजली
अजून तुम्ही त्याच केलेला आता इकडे. इथे बोल.
वर घे अजून.
सजली वसुंधरा,
नाही, इथेच बरोबर आहे ते, कारण ते
सजली वसुंधरा,
जेव्हा मी बोलतो त्याच्यानंतर बोला.
सजली वसुंधरा शालू नेसला, सजली
वन टू. एक एक काम कर, एक हेडफोन काढ. पाठी पाठी इकडे. हा, हे.
सजली वसुंधरा.
हा, आता रिदमला बरोबर आलास, फक्त सुराला. सॉरी. 2 3 4.
सजली वसुंधरा.
अजून एक बार. 1 2 3 4.
सजली वसुंधरा, सजली वसुंधरा.
नाही नाही नाही. हा, वसुंधरा.